अभंग त्या निमित्ताने फार गोड घेतला. तीनच कडव्याचा अभंग आहे साहेब, तीनच कडवे अभंगाचे, पहिलं, दुसरं, तिसरं. प्रस्तुत अभंगात जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या आत्यंतिक जिव्हाळ्याचा विषय, आपलं श्रद्धास्थान, आपलं पिढ्यान पिढ्याचं दैवत, पिढ्यान पिढ्याची ज्याची उपासना आपल्या घरात चालू आहे, त्या देवाशी संवाद साधतात. संवाद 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 एकात होत नाही. संवाद कशाला, वाद सुद्धा महाराज एकात होत नाही. वाद जर एकात होत नाही तर संवाद कसा एकात व्हायचा? वाद करायला निदान किती लागतात? निदान कमीत कमी दोन. आणि जर का चार सहा असले तर मग घालीन लोटांगण मोकळं पाटांगण. त्या वादाला शेंडा नाही, बुडूखही नाही. नाही, शहाण्या माणसाच्या वादामध्ये जगाचं कल्याण आहे साहेब, जगाचं कल्याण. आणि तुमच्या आमच्या वादामध्ये जगाचं तर कल्याण मरू दे किंवा भिवंडी मरू दे, आपलं तर वाटलं. आपल्या भांडणाला, आपल्या वादाला शेंडा नाही ना बुडूख नाही. बघा तुम्ही, कौरव पांडवाचा वाद झाला, कौरव पांडवाचं भांडण झालं तर जगाचा फायदा झाला. काय तुम्ही म्हणता त्याचं झालं वाटोळ. अहो त्यांचं वाटोळ हो किंवा चौकोन हो, वाटोळ हा वाटोळ होऊ नाही तर चौकोन होऊ, पण आपला फायदा काय? आपल्या हातामध्ये गीतारूपी महान तत्वज्ञानाचा ठेवा मिळाला, हे आपलं कल्याण आहे. राक्षस आणि देवाचं वाद झाला, भांडण झालं, पुन्हा समुद्र मंथनाच्या निमित्तानं ते एकत्र आले. याचा अर्थ असा आहे, आपण असा घ्यायचा, लाभाचा विचार केला, जगाचं कल्याण जर होणार असेल तर शत्रूशी सुद्धा समेट करण्याची तयारी माणसाने ठेवावी. दोन पाग पावलं मागं यायला शिकावं. दोन पावलं मागं आले, ज्याच्याशी कायम हरवाय रे त्याच्याशी मैत्रीचा हात समोर केला आणि चौदा रत्न देवानी मिळवले. मोठ्याकडनं हे शिकावं. काही काही म्हणतं नाही, अजिबात नाही, आपलं असं आहे, एकदा नाही म्हणलं की नाही म्हणलं की नाही. अरे काय भल्या माणसा, कधी कुठला तरी वाद दर ध्यानात करून ठेवतो आणि गौऱ्या मसनात जाईपर्यंत तेच अहंकार बाळगतो. का आयुष्यभर त्याचं तोंड पाहिलं नाही, तोंड पाहिलं नाही. अरे पाठीमागच्या बघा, प्रसंगी दोन पावलं मागे सरावं पण हित करून घ्यावं. जगाच्या मोठ्या लोकांच्या वादामध्ये जगाचं कल्याण आहे.
करू आवडीने वाद, तुझ्या नामाचा संवाद, तुझ्या नामाचा संवाद, तुझ्या नामाचा संवाद.
संवाद, तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद. आवडीने वाद, तुमच्या सुखाचा संवाद करू आवडीने वाद, तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद, तुमच्या सुखाचा संवाद.
महाराज तुम्ही प्रमाण दिलं, सांगावं तुम्हाला लागणार आहेत. प्रमाण देणं धर्म तुमचा आहे, त्याचं चिंतन करणं हा धर्म माझा आहे. पण फार मोठ्या धर्म संकटात टाकलं तुम्ही आता मला. आता गणरायाला प्रार्थना, बुद्धी देणारा तो आहे, अडचण काही नाही. करू आवडीने वाद, वाद करायचा पण कशाने? आवडीने. आता आवड आणि वाद एकत्र कसं येईल मावशी? एखाद्या संग वाद करायचा तर आवड राहणार नाही. वाद नाही कळत, भांडण भांडण असं प्रेमाने हसत हसत कोणी भांडत का कवा? आणि जर हसत भांडत केलं, अहो भावकीचं मरू द्या, भावकी हसून भांडण करू शकत नाही. देवाच्या भावकीने हसत भांडण नाही केलं. राक्षसाने देव भावकीच आहे, कौरव आणि पांडव भावकीच आहे, त्यांचं भांडण काय हसत झालं का? हाय, बरं आहे का? हानू का तुला बाण? नाही ना. हसत कसं भांडण होईल? हसत होणार नाही. अहो देवाचं आणि भावकीचं आणि राक्षसाचं मरू द्या, घर म्हणलं की भांडायला भांडायला लागतच. मी म्हणतो जगाची युद्धभूमी एकीकडं, घरातली एकीकडं. कदाचित कौलारू असेल, कदाचित पत्र्याची असेल, कदाचित छपराची असेल, कदाचित कोडाची असेल, दहा बाय बाराची खोली असेल. युद्धभूमीची प्रतिस्पर्धी कोण आहे? पप्पा आणि लेकरांनी दोन्ही उमेदवार सांगून टाकले बघा.